नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून Annasaheb Patil Yojana याच संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तर या योजनेचे मुख्य वैशिष्ट्य काय आहेत, या कर्जाची रक्कम किती आहे, व्याज परतावा किती लाखापर्यंत मिळतो, याची उद्दिष्टे काय आहेत आणि या योजनेसाठी लागणारे कागदपत्र कोणती लागतात, तर ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तर अत्यंत खूप महत्त्वपूर्ण आजचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी बांधवांनो, तर चला सुरुवात करू आजच्या या व्हिडिओला. तर Annasaheb Patil Yojana, ज्याला आता आपण अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ कर्ज योजना म्हणून ओळखलं जातं, ही महाराष्ट्रातील आर्थिकदृष्ट्या मागास मराठा समाजातील तरुणांना स्वयंरोजगार आणि व्यवसायासाठी मदत करणारी योजना आहे. या अंतर्गत विविध व्यवसायासाठी दहा लाख ते पन्नास लाखापर्यंत व्याजमुक्त कर्ज मिळते आणि परतफेडचा कालावधी हे पाच वर्षापर्यंत आहे. योजनेच्या विविध उपाययोजना आहेत, ज्यात ट्रॅक्टर खरेदीसाठी पंधरा लाखापर्यंत कर्ज आणि शेतकऱ्यांसाठी व्याज परताव्याची रक्कम वाढवून आता साडेचार लाख रुपये केली आहे. तर या योजनेचे मुख्य वैशिष्ट्य काय आहेत ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. कर्जाची रक्कम दहा लाख ते पन्नास लाखापर्यंत आहे. याचं व्याजमुक्त कर्ज आहे आणि परतफेडीचा कालावधी हे पाच वर्षापर्यंत आहे. याची उद्दिष्टे आहेत स्वयंरोजगार आणि व्यवसाय विकासाला प्रोत्साहन देणे. तर योजनेतील काही उपाययोजना आहेत. तर याच्यासाठी ट्रॅक्टर खरेदीसाठी योजना आहे. या योजनेअंतर्गत ट्रॅक्टर खरेदीसाठी पंधरा लाखापर्यंत व्याज परतावा मिळतो. तर शेतकऱ्यांसाठी ही एक योजना आहे. शेतकऱ्यांना पूर्वी मिळणाऱ्या तीन लाखाच्या व्याज परताव्याऐवजी आता साडेचार लाख रुपये हे व्याज परतावा मिळतो. तर शेतकरी बांधवांनो, तर याचे पात्रतेचे निकष काय आहेत ते आपण पाहूया. अर्जदार हा महाराष्ट्रातील रहिवासी असावा, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आणि नॉन क्रिमिनल करिअरच्या मर्यादित असावे. याच्यासाठी आवश्यक कागदपत्र कोणती लागतात ते आपण जाणून घेऊया. जातीचा दाखला, पॅन कार्ड, रेशन कार्ड प्रत आणि कुटुंब सदस्यांची नावे असलेली बाजू. तर शेतकरी बांधवांनो, तर कसा वाटला आजचा एक Annasaheb Patil Yojana या संदर्भात थोडक्यात माहिती. तर असेच आपल्या शेती निगडीत आणि योजनेअंतर्गत माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा. तर शेतकरी बांधवांनो, तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.